Hello hello. बोल भवानी माता की जय. जगदंबे उदयोस्तु. बोल भवानी माता की जय. आज खूप अत्यंत आनंदाचा विषय आहे. आपल्या भगवती तुळजाभवानी मातेच्या जे काही कार्य होणार आहे जीर्णोद्धाराचं, त्याच्यापूर्वी काही पूजन विधी करायला पाहिजे. तर तो पद्मश्री पंडित प्रवर गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. गुरुजींचा परिचय असा आहे की गुरुजींनी पूर्वी काशी विश्वनाथ मंदिर लोकार्पण, भूमिपूजनापासून लोकार्पणापर्यंत प्रधानमंत्री मोदीजींनी
प्रमाणेन पुण्यं दीर्घायुरस्पति भवन्तः कुर्वन्तु तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्याः दीर्घमायुरस्तु.
धर्म, अर्थ, काम, मोक्ष आत्मक चतुर्विध पुरुषार्थ सिद्धि अर्थम भक्ति ज्ञान वैराग्य सिद्धि अर्थम अस्मिन् प्रासादे ज्ञात अज्ञात रूपेण.